बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. आणि तुम्हाला आता मी दाखवतो दलित वस्ती किती सुधारली आणि किती नाही ते. चालू करा इथलं. कुठून जायचं? इकडून जायचं.
चला इकडनं.
ही आमचीच घर आहे ती. आमची म्हणजे माझं नाव आमची. तुम्ही फक्त बघा प्लास्टरची घरं किती आहे ती आणि आपली इटाची घरं किती आहे ती. हे प्लास्टर केलेलं घर आहे.
चला चला चला.
इथं नळ आहे. ही दगडाचं घर. तू काय हसायला लागलाय? काय हसायला लागलाय तू? काय हसायला लागलाय?
तिकडे दाखव केला.
अरे आपण लागा चुकीच्या रस्त्याला इकडून जाय पाहिजे.
हा, इकडनं जाऊ की मग असं वरतून डायरेक्ट.
अजून इकडून जाऊ.
हा, चला इकडनं.
आपलं व्हिडिओ काढायला.
ती पाटील वाडा आहे ती सगळ्यात मोठा.
हम्म.
ऐ चला बाबा, युट्यूबवर युट्यूबवर टाकू तर का पण
ही एक आहे तेवढं भारी घर. कुठं टाकू हे व्हिडिओ? कुठं टाकू?
युट्यूबवर.
यूट्यूबवर टाकू का?
हा.
इथं बघू. हे घे, सावली केली की कसे बसायला सावली. हे गावात असं असते.
एकदम निवांत मध्ये. ते बघा काय करायला लागले तिथं.
हे काय ह्याच्या घरी जेवायला आले. जेवायला आला यांच्या घरी भाकर घेऊन आला का नाही? हाकले आलाय भाकर. हा अरे पाणी दे. बरं आपल्याला पाणी दिले.
युट्यूबवर व्हिडिओ काढायला करतो का
इथले माणसं राहत नाही ते. ते पुण्याला गेले ती. आमचं तसं की जसं बा गेलं ना, तीस चाळीस टक्के लोक जे आहेत ना ते इकडं इकडे यायचं का?
जाऊ.
इकडे जाऊ.
इकडनं चल.
तीस चाळीस टक्के लोक पुण्यालाच गेले ती.
हम्म.
इथे घरं बिरं बांधते नाही इथे.
सगळे घर बंद पडले.
हा एवढंच पडले का? एवढंच पडले.
काय डोळ्याचं शिबिर कुठं आहे रे?
काय शिबिर काय काय माहीत ना बाबा, आम्ही आपण इथंच आहे.
डोळ्याचं
हा चल, व्हिडिओ काढा आपला आपला.
गेलो
चल.
इकडून जायचं आता पाठीमागे जाऊ.
हा इकडे तिकडे.
आता पाठीमागे गेली तिथनं चालू गेलं.
हा, इकडून डायरेक्ट आपण शॉर्टकटने आलो बाहेर.
आता इकडून असून जाऊ. बघा गावातली अशी निवांत झोपते ती मला. कसं आहे या झाडाखाली.
इटच घर, ही पत्र्याची घर अजून आहे.
चल बाबा, आपल्या आपला बघ ब्लॉग काढतो.
हा.
फुक्याला का गावात सुद्धा ब्लॉग काढतो बाई.
मग काय करू आपलं तर काय दुसरं काढा काय नाही. ही एक आहे चांगलं घर,
तर बघा म्हशीचा गोठा आहे.
ही गावात त्यांचं आहे.
हम्म.
ही चर्च आहे.
कसला रे चर्चा?
तर सगळ्यात अगोदर बड्डे बिड्डे साजरे व्हायचे.
ही आता आमची नवीन गल्ली तयार झाली.
हा.
अगोदर इथं हागंदारी होती, आता ही घर झाली सगळे.
हो बाय, स्मार्ट अशा. हो बाय, स्मार्ट.
हम्म.
काय सांग, काय करायला भांडी कसायला काय? हा
गाव फिरलं.
इथं बारकेपणी आम्ही इथे खेळायचो. इथं सरडा बिरडा आलं का नाही माहिती आहे? सरड सरड आम्ही मारायचं इथं, वाटलं मारायचं. काय इथनं जायचं का इकडून जायचं?
चला इकडं.
तर इकडून जाऊ.
इकडनं जाऊ चला,
शॉर्टकट नको रे.
इकडं काय बघितलं ती सावलीनं जाऊ गेला का?
सावलीतनं जाऊ चला.
ही घर दाखवू की आपली जुनी पडलेली. हो का ही
पडलेली घर.
हा, पडलेला घ्या.
मांजरीचं पिल्लू पण आहे.
काय त्याला पकडू का रे भैया?
घर,
भैया, आपल्या आपल्याला पकडलं नाही
म्हणजे घर झालेली.
हा, आमचा पकड. हो, दोन दोन आहे ते पिल्लू.
येते का?
तिकडे तिकडे ती माझं घर आहे. ते गावात दाखवतो परत मी मोठा झाल्यावर.
नंतरच्या ब्लॉक मध्ये.
<laughs> न मी मोठा झाल्यावर, मोठा म्हणजे वयानंच आहे, वयानंच मोठा आहे मी,
हा. हा हा.
इकडे चल,
पैशानं नाही आहे. ही तका आमचा तका म्हणजे समाज मंदिर किंवा तुमच्याकडं चावडीमध्ये असलेली. ही माझा अड्डा आहे. ए ते आवाज कमी कर, परत कॉपीराईट पडेल मला. ही तक्याची अवस्था आमची अशी झाली बघा. इथं पडलं का नाही, जे खाली कोण झोपल ना त्याचा जीव जाईल. आणि ही तका किती वर्ष झालं, कमीत कमी आता वीस वर्ष झालं या अशा परिस्थितीमध्ये. याला कोण बघत नाही, फक्त कलर लावला ह्याला. किती आमदार आले, कुणी काय आले, किती सरपंच बदलले, पण ह्या तक्याकडला कोणी बघितलंच नाही आमच्या.
इकडे चल, इकडे चल, इकडे चल की इथं पुढं चल.
हां कुठे जायचं?
काय
आलो ब्लॉक काढून.
ए जा, आई काय म्हणले बघ, ते आमच्या संग फिरायला येऊन आता त्याला बोलले घरात.
काय
<laughs>
पडलेली घर?
पडकी घर पडली घर. हां,
हा, पडलेली घर दाखव त्यांना.
इथले सगळे पुण्याला गेलेत ना.
ही दाखवायचं मेन कारण काय आहे की आमची दलित वस्ती अजूनही सुधारली नाही.
बाय
ही दाखवायसाठी खास व्हिडिओ आहे.
बाय
कसला बाय करायला याला कट करून टाकावं लागेल.
आत्ताच कुठं बाय आहे?
Bye bye.
हे आत्ताच ना, नंतर.
अरे
ही आमची शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
हो.
ती बंद केली आतनं, कारण इथं पोरं काय पण खेळते ते लेकरं इथं, म्हणून बंद करून टाकली ती.
लपाछपी खेळताना, लपाछपी खेळताना पत्र्यावर चढ, कुठं चढ,
हम्म.
लहानपणी हा.
चला, आता एवढं आमचं गाव होतं. टाटा, बाय बाय.